मित्रांनो, सध्याच्या काळात धार्मिक उत्सव आणि श्रद्धेच्या प्रदर्शनामध्ये वाढ झाली असली तरी, त्याच वेळी देवी-देवतांच्या प्रतिमांचा आणि मूर्तींचा आदर राखण्यात समाजाकडून गंभीर त्रुटी होत असल्याचे दिसून येत आहे. आता हेच बघा ना! गणपतीचा उत्सव जवळ आला की वर्तमानपत्रामध्ये अश्याप्रकारे मोठमोठाले गणपतीचे फोटो छापून येत असतात. अमुक ठिकाणचा राजा, तमुक ठिकाणचा राजा, नवसाला पावणारा गणपती वगैरे वगैरे. अगदी ऊत येतो अशा गोष्टींना. अशीच काहीशी परिस्थिती असते जेव्हा नवरात्राचे दिवस येतात. नऊरात्राचे 9 दिवस वर्तमानपत्रामध्ये देवींचे अश्याप्रकारे फोटो छापून येत असतात. धार्मिक भावनांना आकर्षित करण्यासाठी ही चित्रे वापरली जातात. पण कधी विचार केलात का? दुसऱ्याच दिवशी ही वर्तमानपत्रे रद्दीत जातात. त्यानंतर ही पवित्र चित्रे भेळवाले, किराणावाले यांच्याकडून खाद्यपदार्थ बांधण्यासाठी वापरली जातात. रस्त्यावर, कचराकुंडीत आणि नाल्यांमध्ये फेकली जातात. अनेकदा नागरिकांच्या पायाखाली तुडवली जातात, ज्यामुळे अनेक भाविकांच्या भावना दुखावल्या जातात. धार्मिक श्रद्धेचे प्रतीक असलेले हे फोटो केवळ जाहिरातीसाठी वापरून दुसऱ्या दिवशी त्यांची विटंबना होणे हे नैतिक आणि धार्मिकदृष्ट्या योग्य आहे का? दुसरी गोष्ट मला नेहमी खटकते ती म्हणजे आपल्या हिंदू मंदिरांच्या कळसावर अशा देवी-देवतांच्या मूर्त्या साकारलेल्या असतात. ह्या मूर्ती मंदिराच्या सौंदर्यात भर पाडतात, पण त्यांची देखभाल आणि आदर राखला जात नाही. या मूर्ती वर्षानुवर्षे तीव्र ऊन, पाऊस आणि वाऱ्याचे आघात सहन करतात. कबूतर, कावळे आणि इतर पक्षी ह्या मूर्तींवर बसून विष्ठा करतात. परिणामी देवांची प्रतीके असलेल्या ह्या मूर्ती गलिच्छ होतात आणि त्यांची विटंबना होते. ज्या देवांच्या कृपेसाठी कळसावर मूर्ती साकारल्या जातात, त्याच मूर्तींची वर्षानुवर्षे अशी उपेक्षा होणे हे श्रद्धेचे खरे लक्षण आहे का? आपण प्रत्येक जण आपल्या कारच्या डॅशबोर्डवर अशा प्रकारे गणपती किंवा इतर इष्ट देवतांच्या मूर्ती ठेवतो. हेतू हा असतो की देवाने आपले व आपल्या कारचे रक्षण करावे. हेतू चांगला आहे. पण रक्षणाची अपेक्षा ठेवून डॅशबोर्डवर ठेवलेल्या ह्या मूर्तींना डॅशबोर्डमधून येणारे थेट ऊन सहन करावे लागते. गरम झालेली मूर्ती, डॅशबोर्डचे व्हायब्रेशन आणि अनेकदा दुर्लक्ष केल्यामुळे येणारी धूळ यामुळे त्या मूर्तीचा योग्य आदर राखला जात नाही. ज्या देवाला आपण रक्षणकर्ता मानतो, त्याच देवाला ऊन आणि उपेक्षा सहन करायला लावणे ही कृतज्ञता आहे की केवळ एक अंधश्रद्धा किंवा शोभेची वस्तू बनवणे आहे? घरात भग्न झालेल्या मूर्त्या किंवा फोटो लोक एखाद्या पिंपळाच्या झाडाच्या खाली किंवा रस्त्याच्या कडेला बेवारशासारख्या सोडून जातात. झाडाखाली फेकलेल्या ह्या भग्न मूर्ती पावसात भिजतात, धुळीत पडतात आणि अनेकदा इतर कचऱ्यात मिसळतात. हे कृत्य धार्मिकदृष्ट्या मूर्ती विसर्जनाच्या प्रक्रियेचे उल्लंघन करणारे आहे आणि यामुळे मूर्तीची विटंबना होते. भग्न मूर्तींना झाडाखाली सोडून देणे हे त्या मूर्तींचा आदर करण्याचा कोणता मार्ग आहे?
आपण आपल्या श्रद्धेच्या प्रतीकांना बेवारस सोडून देत आहोत, हे योग्य आहे का? श्रद्धा केवळ उत्सवात किंवा प्रार्थनेत न ठेवता ती आपण आपल्या धार्मिक प्रतीकांसोबत कसा व्यवहार करतो यातही दिसली पाहिजे. खरी भक्ती ही आदर, काळजी आणि जबाबदारी यात आहे. आता ह्या सर्वावर काही विद्वान असा कांगावा पण करतील की ह्या मूर्त्या किंवा फोटो ह्यांची प्राणप्रतिष्ठा झालेली नसते. हे जरी खरं असले तरी भावना दुखावल्या जातात हे मान्य करावेच लागेल. तुम्हाला ह्याविषयी काय वाटते ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.